हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं फॅशन अँड स्टाईल या आपल्या चॅनलवर. सध्या कप्तान गाऊन खूपच फॅशनमध्ये आहेत. हे केवळ आरामदायकच नाहीत, तर तुमच्या घरगुती लुकही एकदम स्टायलिश बनवतात. विविध फॅब्रिकमध्ये हे गाऊन उपलब्ध आहेत, जसं की सौम्य आणि मऊसूत कॉटन, डोळ्यांना थंडावा देणारं सॅटिन आणि एकदम आरामदायक रेयॉन. उन्हाळ्यासाठी यामध्ये कॉटन आणि रेयॉन हे सर्वाधिक लोकप्रिय आहेत, कारण हे फॅब्रिक्स त्वचेसाठी सॉफ्ट आणि हवेशीर असतात. आता सध्या सगळ्यात जास्त फॅशनमध्ये असलेली प्रिंट म्हणजे बाटिक प्रिंट. बाटिक प्रिंटचे गाऊन कप्तान डिझाईन्समध्ये खूप पाहायला मिळतात. याशिवाय टाय अँड डाय हे पण एक फॅशनेबल प्रकार आहे, जो या कप्तान गाऊनमध्ये सहज मिळतो. ज्यांना थोडा फ्रेश आणि हटके लुक हवा आहे, त्यांनी हे लेहरिया प्रिंटचे कप्तान पण नक्कीच ट्राय करायला हवेत. हे प्रिंट्स खूपच कलरफुल असतात आणि समर लुकला एकदम परफेक्ट फील देतात. आजच्या महिलांना अशा प्रिंट्समध्ये खूप रुची वाटते, कारण त्या दिसायला ट्रेंडी असूनही आरामदायक असतात. हेवी रेयॉन फॅब्रिकमध्ये देखील हे गाऊन उपलब्ध आहेत, जे उन्हाळ्यातसुद्धा तुम्हाला थंडावा देतात आणि तुमचा लुक एलिगंट ठेवतात. या गाऊनचे एक वैशिष्ट्य म्हणजे हे कोणत्याही वयोगटातील स्त्रिया सहज घालू शकतात. पंचवीस वर्षाच्या तरुणींपासून ते साठ वर्षांच्या गृहिणींपर्यंत सगळ्यांसाठी हे परफेक्ट फिट होतात. लूज फिटिंगमुळे तुम्हाला मोकळेपणाचा अनुभव मिळतो आणि उन्हाळ्याच्या उकाड्यातसुद्धा थंडावा वाटतो. बरेच ब्रँड्स आता पार्टीवेअरसाठीही सुंदर रंग आणि कटिंगमध्ये हे गाऊन सादर करत आहेत. जर तुम्ही घरात आरामात राहूनसुद्धा ट्रेंडी दिसायचं ठरवलं असेल किंवा दररोजच्या वॉर्डरोबमध्ये थोडा स्टाईल टच हवा असेल, तर हे कप्तान गाऊन नक्की ट्राय करा. तुमचं फेवरेट डिझाईन कोणतं आहे ते कमेंटमध्ये सांगा. जर तुम्हालाही तुमच्या उन्हाळ्यातील वॉर्डरोबमध्ये काहीतरी आरामदायक, स्टायलिश आणि हटके घालायचे असेल, तर हे कप्तान गाऊन नक्की ट्राय करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि तुमचं आवडतं डिझाईन कमेंटमध्ये नक्की सांगा. अजून अशाच फॅशन टिप्ससाठी फॅशन अँड स्टाईलला लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.